सायाळाने तलावाला भगदाड पाडून नागरिकांची वाढवली चिंता. पाहूया सविस्तर बातमी. कुकुडवाड परिसरातील मस्करवाडी शिवारातील तलावाला सायाळ या प्राण्याने आपल्या निवाऱ्यासाठी भगदाड पाडले आहे. त्यामुळे तलावाचा मुख्य बांध खचला असून पावसाळ्याच्या दिवसात गावातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. या गंभीर गोष्टीची दखल घेत भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून प्रशासनाला सावधान केले. आज दिवसभर लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी तसेच कुकुडवाड ग्रामपंचायतीचे सरपंच संजय जाधव, ग्रामपंचायत सदस्य मनोज काटकर आणि ग्रामविकास अधिकारी विजयकुमार काटकर व ज्येष्ठ नेते उत्तम काटकर दिवसभर मस्करवाडी शिवारातील तलावाजवळ उभे होते. शुक्रवारी आठवडा बाजार असल्याने तलावाला भगदाड पडल्याचे वृत्त गावात वाऱ्यासारखे पसरले. यामुळे परिसरात एकच घबराट निर्माण झाली. मात्र उपस्थित अधिकाऱ्यांनी तलावाची पाहणी करून लवकरात लवकर डागडुजी करणार असल्याचं सांगितलं. ही परिस्थिती नियंत्रणात असून लोकांनी घाबरून जाऊ नये, असे आवाहन चिन्मय कुलकर्णी आणि संजय जाधव यांनी लोकांना केले आहे.